बातमी रायगडमधून. Aditi Tatkare यांना पालकमंत्रीपद देऊ नका अशी मागणी Mahendra Thorve यांनी केलेली आहे. तटकरे कुटुंबानं महायुतीचा धर्म पाळला नाही असं सुद्धा Mahendra Thorve यांनी म्हटलंय. Shiv Sena आमदार Mahendra Thorve यांनी ही टीका केली आहे. Mahendra Thorve यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार होते आणि ते अजित पवार यांच्या पक्षाचे होते, त्यामुळे Mahendra Thorve यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे.
यंदा परत मंत्रिमंडळ वाटप होणार आहे, विस्तार होणार आहे, त्यामध्ये Aditi Tatkare यांना पुन्हा एकदा रायगडचं पालकमंत्रीपद दिलं तर आपली भूमिका काय असेल?
नाही नाही त्या गोष्टीला तर आमचा ठामपणे विरोधच असेल. पण त्या ठिकाणी आताही तुम्ही पाहिलं असेल की माझ्या मतदारसंघामध्ये महायुतीचा धर्म तटकरे परिवारांनी पाळलेला नाहीये, त्यामुळे त्यांना पालकमंत्री करण्याचा प्रश्नच येत नाही. शिवसेनेचे तीन आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत, असे सहा आमदार एकत्रपणे या ठिकाणी महायुतीचे आहेत. त्यामुळे जे उद्धव साहेबांनी चूक केली ती चूक महायुतीचे तिन्ही नेते करणार नाही.